यस, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. नवीन वर्ष नवीन STRATEGY दोन हजार चोवीससाठी नेमका कसा STUDY PLAN पाहिजे यावरती आज आपण चर्चा करणार आहोत. खूप महत्त्वाची व्हिडिओ आहे. आता जवळपास दोन हजार तेवीस तर संपायलाच आलेला आहे, दोन हजार तेवीस संपल्यातच जमा झालेला आहे, त्यात काय वाद नाही. पण आता दोन हजार चोवीस सुरू जाणार होणार आहे आणि काही विद्यार्थ्यांनी अभ्यासाला सुरुवातसुद्धा नसेल केली. आणि यस, जरा मी चेक करत होतो व्हिडिओ नीट आवाज पोचतोय का, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय का? यस, मी जरा ही जी लिंक आहे आपल्या या व्हिडिओची, आपला एक व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, त्या ग्रुपवर शेअर करतो. व्हॉट्सअपचा ग्रुप मित्रांनो जॉईन करा, त्याची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिले, लिंकवर जाऊन व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा. त्या व्हॉट्सअप ग्रुपवरती मी सगळ्या आपल्या नवीन नवीन व्हिडिओच्या लिंक ज्या आहेत त्या शेअर करत असतो तुमच्यासोबत. ठीक आहे, तर आता आपण आपल्या चर्चेला सुरुवात करूयात. तर प्लीज पटापट व्हिडिओला लाईक करा आणि जे नवीन विद्यार्थी आहेत त्यांनी चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. तर आता आपण काय करू, पहिली गोष्ट या वर्षासाठी नेमका आपण STUDY PLAN कसा आखला पाहिजे यावर चर्चा करूयात आणि त्याचबरोबर आपण आणखी काही मुद्द्यांवरती चर्चा करू. ते म्हणजे तुमचे काही प्रश्न आहेत, तुम्हाला दहावी बोर्ड परीक्षेच्या अनुषंगाने किंवा तुम्ही ज्या इयत्तेत शिकत असाल त्या अनुषंगाने अभ्यासाशी रिलेटेड काही प्रश्न असतील तर त्यावरती सुद्धा आपण चर्चा करूयात. तर मी जरा तुम्हाला स्क्रीन जी आहे ना ती स्क्रीन जरा शेअर करतो. त्या स्क्रीनवरती बघा काही महत्त्वाचे मुद्दे आता तुम्हाला या ठिकाणी दिसतील की बाबा नेमका आपण अभ्यासाचा जो प्लॅन आहे तो नेमका कसा केला पाहिजे. बघा या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर या ठिकाणी तुम्हाला एकूण सात मुद्दे दिसतात. तर मी सात मुद्द्यांवर तुमच्यासोबत आज चर्चा करणार आहे. तर हे सात मुद्दे मित्रांनो लक्षात घ्या, हे मुद्दे दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने खूप महत्त्वाचे आहेत. सगळ्यात पहिली गोष्ट, तुम्हाला दोन हजार चोवीसच्या उद्याच्या नवीन वर्षाच्या मी आजपासूनच हार्दिक शुभेच्छा देतो. नवीन वर्ष भरभराटीचं आणि यशस्वीपणे जावो अशी ईश्वरचरणी प्रार्थना. जर तुम्ही दहावीला असाल तर तुमच्याकडे जानेवारी आणि फेब्रुवारी असे दोन महिने करेक्ट, आता साठ दिवससुद्धा नाही आहेत तुमच्याकडे तसं बघायला गेलं तर. जानेवारीचे एक एकतीस दिवस आणि पलीकडचे ते फेब्रुवारीचे अठ्ठावीस दिवस, एकूण आपल्याकडं एकोणसाठ दिवसच बाकी आहे. तर त्या दिवसांचं प्लॅन ह्या नवीन वर्षात कसं करावं. बारावीला असाल तर तुमच्याकडे दीडच महिना बाकी आहे आणि तुम्ही आठवी नववीला असाल तर तुमच्याकडे आहे दोन अडीच महिने, दोन तीन महिने आहेत. मग कुठल्याही विद्यार्थ्यांसाठी किंवा कुठल्याही व्यक्तींसाठी, विद्यार्थ्यांसाठी हे पॉईंट खूप महत्त्वाचे आहे. पहिला पॉईंट या ठिकाणी तुम्हाला दिसेल बघा, set clear goals for the year. या वर्षासाठी तुम्ही तुमचे गोल जे आहेत ना ते व्यवस्थित सेट करा. आता गोल व्यवस्थित सेट करा म्हणजे बाबा नेमकं काय करा, तुमचा अभ्यासाचं टार्गेट ठरवा, मला किती टक्के मिळवायचेत हे कुठंतरी चिटकवून ठेवा, एका मोठ्या कागदावर लिहा, मला सत्तर टक्के पडायचेत पाडायचेत, ऐंशी टक्के पाडायचेत की बाबा पंच्याण्णव टक्के पाडायचे. तुमचं जे टार्गेट आहे ते क्लिअर ठेवा आणि ते एका कागदावर लिहा ए फोर साईजच्या मोठ्या, आणि ते सत्तर टक्के मोठ्या अक्षरात लिहून, ऐंशी टक्के मोठ्या अक्षरात लिहून तुम्ही जिथं अभ्यास करताय ना तिथं चिटकून टाका.
आणि तो गोल जो आहे तो सेट करा. ओके, तो सेट केल्यावर दुसरा मुद्दा काय आहे की बाबा रिअलिस्टिक स्टडी शेड्यूल बनवा. बघा रिअलिस्टिक आपण काय करतो, वेळापत्रक, स्टडी शेड्यूल म्हणजे वेळापत्रक. आपलं जे वेळापत्रक ज्यावेळेस आपण बनवतो ते रिअलिस्टिक पाहिजे. रिअलिस्टिक म्हणजे काय, आता बरीच मुलं काय करतात, एखादा वर्गातला टॉपर विद्यार्थी आहे तो त्याचं वेळापत्रक बनवतो, पहाटे चार वाजता उठणे, चार ते पाच सगळ्या कार्य सगळं आंघोळ वगैरे ते सगळं उरकणे, पाच ते सहा अभ्यास करणे, सहा ते सात दुसऱ्या विषयाचा अभ्यास करणे, सात ते आठ तिसऱ्या विषयाचा, अशा प्रकारे तो वेळापत्रक बनवतो, बरोबर. पण आपण पण तसंच मग वेळापत्रक बनवायला जातो, चार वाजता उठणे, बरोबर. आता तुम्हाला रात्री अभ्यास करायची सवय असेल, मग तुम्ही चार वाजता उठणे असं वेळापत्रक बनवता आणि ते वेळापत्रक बनवल्यानंतर तुम्ही ते चिटकवता, चार वाजता उठायचं, पाच वाजेपर्यंत सर्व आवरायचं, पाच ते सहा अभ्यास करायला सुरुवात करायची पाच वाजल्यापासून, आणि ते वेळापत्रक बनवून चिटकवायचं आणि तुम्ही उठायचं सात वाजता, बरोबर ना. तुम्ही उठताय सात वाजता म्हणजे ते रिअलिस्टिक नाही झालं. तुम्ही रोज किती वाजता उठताय? आता सध्या जर तुम्ही रोज सात वाजता उठत असाल तर एक तास कमी करा मित्रांनो जरा झोपण्याचा, सहा वाजता उठा. जर तुम्ही आता सहा वाजता उठत असाल तर एक तास लवकर उठा, पाच वाजता उठा. तो जो लवकरचा जो वेळ आहे ना तो एक तास तो अभ्यासाला वापरा. ओके, मग ते रिअलिस्टिक बनवा. आता जितक्या वाजता उठताय त्याच्या एक तास अगोदर उठण्याचा प्रयत्न करा. एखादा विद्यार्थी पाच वाजता उठत असेल तर त्यांनी चार वाजता उठू नका, झोपसुद्धा खूप महत्त्वाची आहे. आणि ते रिअलिस्टिक वेळापत्रक बनवून त्या वेळापत्रकाप्रमाणे वागा. ओके, जास्त एकदमच किचकट वेळापत्रक बनवू नका. ओके, आता सध्या तुम्ही रोज एक तास अभ्यास करताय आणि आता वेळापत्रक उद्यापासून बनवा बनवाल त्याच्यामध्ये पाच पाच तास अभ्यासाला द्याल, तर तसं काय करू नका. रिअलिस्टिक वेळापत्रक बनवा. ओके, तुम्हाला झेपेल असं बनवा. तिसरा मुद्दा आहे utilize effective time management technique. Time manage करायला शिका. टाईम जो आहे त्या वेळेचं व्यवस्थापन नीट करा. बघा आता वेळ म्हणजे तुम्ही जे वेळापत्रक बनवलंय त्यानुसार वागा. आता वेळेच्या व्यवस्थापनाच्या बाबतीत मला असं वाटतंय की आपला वेळ कुठं नेमका वाया जातो ते बघा. यूट्यूबवर किती व्हिडिओ बनव बघवण्यात जातोय, पिक्चर बघायला किती वेळ जातोय तुमचा मोबाईलवरती, गप मित्रांशी गप्पा मारण्यात किती जातोय, इंस्टाग्रामवर किती जातोय, फेसबुकवर किती जातोय, व्हॉट्सअपला किती जातोय. हा जो वाया जाणारा वेळ आहे ना तो वेळ अभ्यासासाठी वापरा. ओके, आणि वेळेचं व्यवस्थित नियोजन करा. ज्याप्रमाणे तुम्ही अभ्यासाचं वेळापत्रक बनवाल त्याचप्रमाणे तुम्हाला अभ्यास करावा लागणार आहे. ओके, त्याच्यानंतर एक्सप्लोअर डिफरंट लर्निंग स्टाईल्स. अभ्यासाच्या ज्या वेगवेगळ्या पद्धती आहेत त्या शोधा, नवीन नवीन ट्रिक शोधण्याचा प्रयत्न करा आणि त्या अनुषंगाने अभ्यास करा. मी आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन नवीन ट्रिक्स तुमच्यासोबत शेअर करत जाईल येत्या काळामध्ये. ओके, त्याच्यानंतर पाचवा मुद्दा आहे बिल्ड हेल्थी हॅबिट्स. चांगल्या सवयी मित्रांनो, एक गोष्ट खरंच लक्षात घ्या, मला तुम्हाला ती सांगायची आहे की चांगल्या सवयी ज्या आहेत ना त्या बाळगा. इथून पुढं नवीन वर्ष आहे, ज्या वाईट सवयी आहेत, वाईट सवयी बऱ्याच असतात आपल्याला. आठ तास झोपून राहणं, आठच्या ऐवजी सात तासच झो सहा ते सात तास झोपा, आठ तास सहा तास झोपा वाटलं सात तास झोपा, हां, किंवा दहा दहा तास झोपून राहणं, काही वाईट सवयी आहेत. त्या वाईट सवयी ज्या आहेत त्या आता सोडा. जास्त वेळ मित्रांशी गप्पा मारणं, इकडच्या गोष्टी तिकडं करणं, अशा प्रकारे ज्या काय वाईट सवयी आहेत त्या सोडा सोडा आणि चांगल्या ज्या सवयी आहेत त्या आत्मसात करा नवीन वर्षापासून. तसं बघायला गेलं तर आपलं नवीन वर्ष गुढीपाडव्याला सुरू होतं. मी हे जे नवीन वर्ष आहे ते इंग्रजी नवीन वर्षाप्रमाणे तुम्हाला सांगतोय.
पण खरं आपलं महाराष्ट्रातलं जे नवीन वर्ष आहे ते गुढीपाडव्याच्या दिवशी सुरू होतं आणि त्या दिवशी मी आपण सर्वांना शुभेच्छा दिल्या पाहिजे आजच्या ऐवजी. पण आता हे नवीन वर्ष जे आहे इंग्रजी त्याप्रमाणे आपण तुम्हाला सध्या शेड्यूल सांगतोय मी, ठीक आहे. पुढे आहे adapt and learn from mistakes. तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही मागच्या वर्षामध्ये मिस्टेक झाल्या, दोन हजार तेवीसमध्ये ज्या चुका झालेल्या आहेत, अभ्यास वेळेवरती नसेल केला, होमवर्क तुम्ही वेळेवर पूर्ण नसेल केला, अभ्यासाशी रिलेटेड ज्या काही चुका झाल्या त्या चुका ज्या आहेत त्या समजून घ्या. त्या चुका बाबा तुम्ही हे करा, म्हणजे स्वतःला म्हणजे बाबा हा झाल्या माझ्या चुका, त्या ॲडमिट करा, अडॅप्ट करा आणि आता त्या चुका परत होणार नाही पुढच्या वेळेस त्याची काळजी घ्या. पुढच्या वेळेस रेग्युलर तुमचा होमवर्क पूर्ण होईल याची काळजी घ्या. ओके, सगळा अभ्यास वेळेवर होईल याची काळजी घ्या. ज्या चुका झाल्या असतील मागच्या काळामध्ये त्या चुका तुम्ही ॲक्सेप्ट करा आणि त्या ॲक्सेप्ट करून पुढे जा. ओके, आणि स्टे मोटिवेट विथ रिवॉर्ड्स. आपण काय करायचं, नेहमी मोटिवेट राहायचं आहे, नेहमी स्वतःचा आत्मविश्वास जो आहे तो पॉझिटिव्ह ठेवायचा आणि पॉझिटिव्ह आपल्याला राहायचं. ह्या सात गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत आपल्यासाठी. ओके, तर या सात गोष्टी तुमच्यासोबत शेअर करायच्या होत्या मित्रांनो, की आपण नेमकं कशा प्रकारे या वर्षाचं नियोजन केलं पाहिजे, काय केलं पाहिजे. तर हे नक्कीच तुमच्या लक्षात आलं असेल. मला काय म्हणायचं होतं ते तुमच्यापर्यंत पोहोचलं असेल की पहिली गोष्ट म्हणजे टार्गेट सेट करा. त्याच्यानंतर आपण काय मुद्दा बघितला, टार्गेट सेट केल्यानंतर एक वेळापत्रक करा अभ्यासाचं, ते रिअलिस्टिक बनवा. Time Management करा, वेळेचं व्यवस्थापन करा, म्हणजे जे तुम्ही वेळापत्रक अभ्यासाचं बनवाल त्याप्रमाणे तुम्ही वागा. ओके, वेगवेगळ्या लर्निंग स्टाईल शिका, अभ्यासाच्या पद्धती, चांगल्या सवयी बाळगा आणि मागच्या वर्षी ज्या काही चुका झाल्या त्याच्यातून जरा सुधारण्याचा प्रयत्न करा. ओके, आणि त्या मिस्टेकमधून सुधारून थोडंसं पुढे जा. ओके, आणि शेवट नेहमी स्वतःला मोटिवेट ठेवण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे, तर आता काय करूयात, आता तुमचे जर काही प्रश्न असतील अभ्यासाची रिलेटेड तर त्या प्रश्नांची उत्तरं मी देण्याचा प्रयत्न करेल. जे काय जर तुमचे काही प्रश्न असतील तर प्लीज तुम्ही विचारा. आता तुमच्या प्रश्नांवरती आपण चर्चा करण्याचा प्रयत्न करूया. ठीक आहे, yes, happy new year in advance सर्वजण म्हणतात. ओके, येस बाबा, नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना. तर मला वाटतं ठीक आहे, काही हरकत नाही आहे. तुमचे काही प्रश्न नसतील तर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये आणि आजच्या चर्चेमध्ये इथंच थांबूयात. तुम्ही सर्वांनी पूर्ण वेळ ही चर्चा जी आहे ती अटेंड केली आणि संपूर्ण व्हिडिओ बघितली त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. जाता जाता एक काम करा, या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी एक लिंक दिलेली आहे आपल्या व्हॉट्सअपच्या ग्रुपची. तो व्हॉट्सअपचा ग्रुप जर तुम्ही जॉईन नसेल केला तर आत्ताच जॉईन करा, कारण त्या ग्रुपवरती मी वेगवेगळ्या प्रकारच्या नवीन व्हिडिओच्या लिंक तुमच्यासोबत शेअर करत असतो. काही नोट्स वगैरे असेल तर त्या संदर्भातल्या व्हिडिओ असतील, काही पी डी एफच्या लिंक असतील तर त्या मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. तर लगेच व्हिडिओच्या खाली जाऊन आपला जो व्हॉट्सअपचा ग्रुप आहे तो जॉईन करा. ठीक आहे मित्रांनो, तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पाहिली त्याबद्दल धन्यवाद. बाय सर्वांना.